डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
राहुरी तालुक्यातील तमाम नागरिक बंधू भगिनींना तसेच महायुतीच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना या निमित्ताने एक निमंत्रण आहे की उद्याच्या पाच तारखेला नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, आमदार श्री संग्राम भैया जगताप आणि युवा नेते अक्षयजी कर्डिले आणि सर्व महायुतीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पांडुरंग मंगल कार्यालय, राहुरी स्टेशन रोड येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या संदर्भामध्ये विचारविनिमय करण्यासाठी तसेच आपल्या सर्वांचे आदरस्थान गे गेल्या सतरा तारखेला आपल्यातून अनपेक्षितरित्या जे गेले आणि त्यांच्या जाण्याने सर्वांना जो धक्का बसला असे आपले आमदार श्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा देखील कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या सर्व कार्यक्रमासाठी राहुरी शहराचे मंडलाध्यक्ष श्री विक्रमजी भुदाडी, बारगाव नांदूर गट, सोनगाव सात्रळ गटाचे मंडलाध्यक्ष युवराजजी गाडे पाटील, तसेच ब्राह्मणी गट आणि वांबरी गट या दोन्ही गटाचे मंडलाध्यक्ष धनंजयजी आढाव आणि बत्तीस गावचे श्रीरामपूर तालुक्यातील असणारे बत्तीस गाव जे आहेत आपल्या राहुरी तालुक्यातील श्रीरामपूरला जोडलेले यांचे मंडलाध्यक्ष आशिषजी बिडगर या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहा. कार्यक्रमाची वेळ ही दुपारी दोनची आहे. ठिकाण आहे पांडुरंग मंगल कार्यालय, राहुरी स्टेशन रोड या ठिकाणी आहे. अतिशय वेळेत आपण यावं, नेतेगण अतिशय वेळेत येणार आहेत आणि या निमित्ताने आपल्या युवा नेते अक्षयदादा यांना देखील एक आपल्याला आधार द्यायचा आहे आणि भविष्यातील त्यांची राजकीय कारकीर्द ही साहेबांच्या ठिकाणीच आपल्याला अक्षयदादाला पाहायचं आहे आणि म्हणून त्यांना देखील एक भरोसा आणि या निमित्ताने एक आधार देण्यासाठी आपली उपस्थिती फार महत्त्वाची आहे अशी आपल्याला विनंती आहे आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.